Kolhapur सह राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुश खबर आहे. शेतसारा भरला नसल्यामुळं सरकार जमा झालेल्या आकारी पड जमिनी मूळ शेतकऱ्यांना परत देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य शासनानं घेतलाय. गेले 3 महिने प्रतीक्षेत असणाऱ्या या निर्णयावर शिक्कामोर्तब करणारा GR आज काढण्यात आलाय. या निर्णयाचा लाभ राज्यातील 1,500पेक्षा अधिक शेतकऱ्यांना मिळणार असून त्यांची अंदाजे 5,000 एकर आकारपड जमीन परत मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय.
शेतमालकांनी वेळेवर शेतसारा भरला नसल्यानं तसंच तगाई किंवा कर्जफेड न केलेल्या जमिनी शासनानं ताब्यात घेतल्या होत्या. मात्र या जमिनींचा सातबारा मूळ शेतकऱ्यांकडेच होता. मात्र त्यावर सरकारी मालकी दाखवली जात होती. त्यामुळे या जमिनींचा उल्लेख आकारी पड जमिनी म्हणून केला जातोय. या जमिनी मूळ शेतकऱ्यांना परत करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या मार्च महिन्यात झालेल्या बैठकीत घेण्यात आला होता. मात्र त्याचा अध्यादेशच काढला नसल्यानं या आकारी पड जमिनी परत देण्यात अडचणी निर्माण झाल्या होत्या. आज शासनानं हा आदेश काढला असून जमिनीच्या प्रचलित किमतीच्या केवळ 5% शुल्क भरून आकारी पड जमिनी मूळ शेतकऱ्यांना परत केल्या जाणार आहेत. यासाठी शासनानं काही अटीही घातल्या आहेत. ही आकारी पड जमीन वर्ग 2 भोगवटादार म्हणून नोंदवली जाईल. 10 वर्ष त्याची खरेदी विक्री करता येणार नाही. पहिल्या 5 वर्षात बिगर शेती वापर करता येणार नाही, अशा अटी शासनानं घातल्या आहेत. शासनाच्या या निर्णयामुळे राज्यातील सुमारे 1,500पेक्षा अधिक शेतकऱ्यांना त्यांची अंदाजे 5,000 एकर आकारी पड जमीन परत मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय.